नमस्कार मित्रांनो, मराठी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो मित्रांनो खूप दिवसाची प्रतीक्षा होती. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक तीन सिलेंडर हे मोफत मिळणार आहे. मित्रांनो, त्याचा शासन निर्णय म्हणजे जी आर तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आला आहे. मित्रांनो, त्याच जी आरची आपण सविस्तर माहिती बघणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती आला असाल, नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, येणारे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक तीन सिलेंडरचे पुनर्भरण म्हणजेच रिफिल मोफत करून देण्याबाबतचा जी आर तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, त्याच शासन निर्णयाला आपण बघूया. मित्रांनो, देशातील स्त्रियांना धूरमुक्त वातावरण जगता यावे यासाठी देशातील कुट गरीब कुटुंबांना स्वयंपाकांसाठी स्वच्छ इंधन पुरवणे तसेच गरीब कुटुंबातील महिलांना आरोग्यमय सुधारणा करून स्त्री सक्षमीकरण करणे या उद्देशाने केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत सन दोन हजार सोळामध्ये सुरू करण्यात आलेली योजना होती. मित्रांनो, सदर योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील पात्र कुटुंबांना गॅस जोडणी देण्याचे काम तेल कंपन्याच्या साहाय्याने सुरू आहे. महाराष्ट्रातील सध्याची स्थिती प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस जोडणी घेतली जाते. तसेच सदर योजनेचे विरक्त आणि गरीब प्रवर्गातील गॅस जोडणीचे असलेले काही लाभार्थ्यांना बाजार दराने गॅस जोडणीचे पुनर्भरण करणे आर्थिकदृष्ट्या शक्य होत नाही. तसेच एक सिलेंडर संपल्यानंतर दुसरे सिलेंडर उपलब्ध होईपर्यंत स्वयंपाकाकरिता साधन उपलब्ध नसल्यामुळे परिणामी ते वृक्षतोड करून परि पर्यावरणास हानी पोचवीत असल्याची बाब शासनाच्या निदर्शनास आली आहे. सदर बाब विचारात घेऊन महाराष्ट्रातील शासना शासनाचा सन दोन हजार चोवीस व पंचवीस या वर्षातील अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करताना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा करण्यात आली आहे. मित्रांनो, उपरोक्त घोषणेच्या अनुषंगाने राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थी तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी योजना बहीण योजनेचे लाभार्थींना वार्षिक तीन सिले गॅस सिलेंडर हे मोफत दिले जाणार आहे. मित्रांनो मित्रांनो केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत राज्यातील सुमारे बावन्न पॉईंट सोळा लाख लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे लाभार्थी असतील त्यांच्या सर्व कुटुंबांना हे वार्षिक तीन सिलेंडर हे मोफत दिले जाणार आहे. मित्रांनो, या योजनेचे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या नावाने राबवण्यात येणार आहे. मित्रांनो, मित्रांनो, लाभार्थीची निवड ही कशा पद्धतीने होणार आहे? तर सदर योजनेचा लाभ मिळण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावाने असणे आवश्यक आहे. म्हणजेच गॅस जोडणी ही महिलेच्या नावाने असेल तरच या योजनेचा लाभ मिळणार आहे मित्रांनो. त्यानंतर नंबर दोनचा आहे मित्रांनो, सध्याच्या स्थितीतील राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत जे पात्र असणारे सुमारे बावन्न लाख जे असतील लाभार्थी या योजनेसाठी ते पात्र असतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस जे पात्र असणारे जे लाभार्थी आहे किंवा जे पात्र होतील त्या कुटुंबास या योजनेचा लाभ मिळणार आहे मित्रांनो. एका कुटुंबातील राशन कार्डनुसार केवळ एकही लाभार्थी या योजनेचा लाभ घेऊ शकतो. म्हणजेच राशन कार्डमध्ये जो ज्याच्या नावाने असेल तोच एक लाभार्थी या योजनेचा लाभ घेऊ शकतो. त्यानंतर सदर लाभ केवळ चौदा पॉईंट दोन किलोग्रॅम वजनाच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या ग्राहकांना अनुदेय राहील मित्रांनो. तर मित्रांनो, यासाठी जे माझी लाडकी बहीण ही योजना अंतर्गत जे पात्र होणारे जे लाभार्थी असतील त्यांनाही योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि जे पंतप्रधान प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत जे लाभार्थी असतील त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार आहे मित्रांनो. मित्रांनो, याच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा तीस जुलै रोजी हा शासन निर्णय म्हणजे जी आर निर्गमित करण्यात आला होता मित्रांनो. तर या योजनेची महत्त्वाची अशी अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.